नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोटनेकमध्ये मुंडाला तंतोतंत आकार कसे द्यायचे हे पाहणार आहे. मागील व्हिडिओमध्ये मी 28 ते 44 साईज पण आपण डीप नेकमध्ये मुंड्याला कसे आकार द्यायचे हे सांगितलं होतं. आज आपण बोटनेकमध्ये मुंड्याला एकदम परफेक्ट आकार कसे द्यायचे हे पाहणार आहे, ज्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात कुठेही घोळ वगैरे येणार नाही, मुंडा तुमचा अजिबात कमी पडणार नाही किंवा तुमच्या पुढच्या मुंड्यामध्ये घोळ येतो तर तो सुद्धा प्रॉब्लेम आज तुमचा दूर होणार आहे. तर कशा पद्धतीने आकार द्यायचे हे मी तुम्हाला सांगते. इथे आपण आज 36 साईज घेऊया. पहा, या इथे मी 36 साईजचा डेमो इथं तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही आता जसं मी सांगणार आहे या इथे मुंड्याला आकार द्यायला, ते तुम्ही सर्व साईजमध्ये हा फॉर्म्युला वापरायचा आहे. पहा, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतो. 36 साईजमध्ये आधी आपण उंची घेऊ ब्लाऊजची. 14 इंच मी इथं उंची घेते, त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती पहा मार्किंग करून घेतलेलं आहे. 36 मध्ये आता आपल्याला इथं मुंडा घ्यायचा आहे. सर्वात पहिल्यांदा शोल्डर पहा, शोल्डर घ्यायचा आहे 7 इंच. तर शोल्डर घेण्याचा फॉर्म्युला काय असतो पहा बोटनेकमध्ये. समजा तुमचं अंगावरती शोल्डर 14 इंच आहे तर त्याचा आपल्याला निम्मा करायचा आहे. किती होतो? 7 इंच. तर 7 इंच बरोबर इथं शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे. अर्धा इंच केव्हा आपल्याला प्लस करायचं असतं पहा, जेव्हा आपण इथं फक्त वरचाच गळा जो आहे तो ड्रॉ करतो, कमी गळ्याचा एक 2-2.5 इंचाचा गळा तयार करतो आणि याच्या खाली आपण गळा नाही तयार करत, असं पॅकच ठेवतो. त्यावेळेस मात्र आपल्याला काय करायचं आहे, 14चा पहा निम्मा झाला आपला 7 आणि त्यामध्ये मग अर्धा इंच मार्जिन मिक्स करून 7.5 वरती असं शोल्डर घ्यायचं. परंतु आपण दोन गळे ड्रॉ करणार आहे, इथं वरती एक छोटा गळा आणि त्याच्या खाली एक गळा, म्हणून फक्त आपण इथं शोल्डरचा निम्मा भाग घ्यायचा आहे. मग 14 शोल्डर आहे तर शोल्डर घ्यायचं किती, 7, त्याचा हाफ करून 7 इंच घ्यायचं आहे. पहा, मग इथून मी शोल्डर घेते 7 इंच. जेवढं आपण शोल्डर घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला मुंडा सुद्धा घ्यायचा असतो बोटनेकमध्ये. तर इथून अजून एकदा मी असं 7 इंचावरती मार्किंग करून घेते आणि एक लाईन ओढून घेऊया.
मुंडाही 7 इंच घ्यायचा. परत आपण मुंडा घेर जो आहे तो मोजून कमी जास्त करायचा आहे. मुंडा घेर मोजून मुंडा आपला कमी जास्त कसा करायचा असतो हे मी डीप नेकमध्ये सांगितलेलं आहे. तोच फॉर्म्युला इथं वापरायचा आहे. मुंड्याचा जो घेर आहे तो मोजून मुंडा कमी जास्त करायचा आहे. इथं एक लाईन ओढून घेऊया. पहा या इथे या पद्धतीने 36 साईज आहे, त्याचा चौथा भाग होतो 9, परंतु इथं बोटनेक आहे म्हणून आपल्याला यामध्ये पहा 0.75 इंच मार्जिन जे आहे लूजिंग आपल्याला या इथे मिक्स करायचं आहे. म्हणजे किती होतं पहा, 9.75 इंच. तर सर्वात पहिल्यांदा आपण छातीचा असा चौथा भागाचं मार्किंग करायचं. पहा हे 9 आणि यामध्ये 0.75 इंच लूजिंग, कारण बोट नेक आहे म्हणून लूजिंग सोडायचं. आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं मार्जिन आहे. लूजिंग आपल्याला सोडायचंच आहे, नाहीतर जो ब्लाऊज आहे तो आपला टाईट होतो. कमरेचं मार्किंग करून घेऊ. 7.5 कमरेचा चौथा भाग येतोय, त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी मिक्स केलं, म्हणजे आपली कंबर इथं आहे 30, त्याचा चौथा भाग 7.5 इंच आणि हे 1.5 इंच मार्जिन. पहा आता आपल्याला इथं गळा ड्रॉ करायचा आहे. पहा इथून तुम्हाला जेवढी शोल्डर पट्टी हवी आहे तेवढी या इथं घ्यायची आणि त्यामध्ये 0.75 इंच मार्जिन मिक्स करायचं. याने पहा म्हणजे काय असतं बोट नेकमध्ये जेवढी शोल्डर पट्टी तुमची कमी असेल तेवढं ब्लाऊजला जो लूक आहे तो खूप छान असा येतो. शोल्डर पट्टी जास्त मोठी ठेवायची नाही बोट नेकमध्ये. पहा जर इथं तुम्हाला 2 इंच शोल्डरची पट्टी हवी असेल तर पहा 0.75 इंच यामध्ये मार्जिन, म्हणजे इकडे अर्धा इंच मार्जिन बाही जोडण्यासाठी आणि इथे पहा गळ्याजवळ 0.25 इंच, असं टोटल आपण इथं 0.75 इंच मार्जिन मिक्स करायचं आहे जेवढी शोल्डर पट्टी आहे त्यामध्ये. मग इथं गळ्याची रुंदी पहा किती आली, 4.25 इंच. तर पहा इथं काय सांगितलं, जेवढं शोल्डर, आता इथं मी 2 इंच शोल्डर घेणार आहे, त्यामध्ये 0.75 इंच मी मिक्स केलं. इकडे अर्धा इंच जाणार आपली बाही जोडायला आणि इकडे 0.25 इंच, अशा पद्धतीने तुम्ही शोल्डरची पट्टी घ्यायची. जर तुम्हाला 2.5 इंच शोल्डर पट्टी हवी असेल तर 0.75 इंच तुम्ही मिक्स करून 3.25 इंचावरती इथं शोल्डरची पट्टी जी आहे ती ठेवायची आहे. मग आपली इथं रुंदी किती आली, 4.25. तर पहा इथे मी 3.5 गळा तयार करणार आहे, तर 4 इंचावरती मार्किंग करून घेतलं, अर्धा इंच मार्जिन मिक्स करून. तिथे 4.25 इंच आहे म्हणून इथं सुद्धा 4.25 इंचच घ्यायचं आणि एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा. इथून आकार देताना 1.5 इंच घ्यायचं पहा आणि हा असा आकार देऊन घ्यायचा. थोडासा असा वरतून घेतला तरी सुद्धा चालेल पहा या पद्धतीने, असा जास्त बाहेरून नाही द्यायचा. आणि इथे तुम्हाला जो हवा आहे तो गळा तुम्ही इथं ड्रॉ करू शकता पहा या पद्धतीने. इथं आता परफेक्ट आकार कसे द्यायचे हे पाहूया. तर पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी मी इथून फक्त 0.75 इंच घेते पहा. किती? फक्त 0.75 इंच, 1 इंच घेऊ नका, फक्त 0.75 इंच घ्या. आणि आकार देताना इथूनच असा सेंटर वगैरे करायची काही गरज नाही, इथूनच पहा असा आकार द्यायचा. आणि इथे जसं आपण डाऊन करतो त्या पद्धतीने नेहमी डाऊन करतो पहा. आपण डीप नेकमध्ये सुद्धा डाऊन करतो आणि बोट नेकमध्ये सुद्धा डाऊन करतो. तर असं बोट नेकमध्ये सुद्धा असं अर्धा इंच डाऊन करायचं. हा झाला आपला पाठीमागचा आकार. या पद्धतीने तुम्ही जेव्हा आकार द्याल त्यावेळेस पहा अजिबात तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येत नाही. 7 इंच मुंडा आहे, त्याचा मध्य असा केला आणि पहा एवढा आकार दिल्यानंतर इथे थोडंसं असं आतमध्ये यायचं पहा, थोडं एकदम पाव इंचच मी असं आतमध्ये येऊन हा आकार इथं घेतलाय. हा झाला परफेक्ट आपला पाठीमागचा मुंडा. आता पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून घ्यायचं आहे 1 इंच. किती? 1 इंच असं आतमध्ये, इकडे आतमध्ये घेतलंय. एक तिरकी लाईन ओढून घ्यायची अशी. आणि पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून घ्यायचं आहे 1 इंच. पहा पाठीमागच्या मुंड्याला इथं आकार दिलाय मी 0.75 इंचावरती आणि पुढच्या मुंड्याला आकार दिलाय 1 इंचावरती आणि इथून असं आतमध्ये आपण 1 इंच आलेलो आहे. आता हा 1 इंचाचा जो पॉइंट आहे तो आकार देताना पहा या पद्धतीने असा आकार द्यायचा.
तर एकदम सोपी ट्रिक आहे मुंड्याला आकार देण्याची. तर ही ट्रिक नक्की वापरा पहा, तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ येणार नाही. आणि बोटनेकचा शोल्डर मुंडा कसा घ्यायचा, तर अंगावरती शोल्डर मोजायचं आहे, त्याचा हाफ करायचा, म्हणजे 15 इंच असेल तर त्याचा निम्मा होतो 7.5, तर 7.5 शोल्डर आणि 7.5 मुंडा असं घ्यायचं आहे. खूप छान असा हा बोटनेक बसतो पहा आणि एकदम परफेक्ट असा हा मुंडा आहे. एकदा नक्की ट्राय करा. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.